जालना जिल्ह्याला अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसला. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. या अवकाळी पावसादरम्यान भोकरदन तालुक्यात वीज कोसळून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज सोमवारी झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसात अंगावर वीज कोसळून एका 20 वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भोकरदन तालुक्यातील कुंभारी गावात ही घटना घडली, तर दुसरीकडे 38 वर्षीय शेतकऱ्याचाही अंगावर वीज पडून मृत्यू झाला. भोकरदन तालुक्यातील सिपोरा बाजार गावातील हा रहिवासी होता. अर्चना विशाल दाभाडे या महिलेचा अंगावर वीज कोसळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. अर्चना ही आपल्या शेतात शेती काम करत होती. त्याचवेळी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडात गारपीट सुरू झाली. यामुळे ही महिला शेतातच अडकली. या गाराच्या पावसापासून बचाव करण्यासाठी ही महिला चालत जात असताना या महिलेच्या अंगावर वीज कोसळली. या घटनेने महिला जखमी झाली असल्याची माहिती मिळताच गावकऱ्यांनी शेताच्या दिशेने धाव घेतली. त्यानंतर या महिलेला तात्काळ उपचारासाठी भोकरदन शहरातील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले गेले. रुग्णालयाच्या डॉक्टरांनी तपासून या महिलेचा रुग्णालयात दाखल करण्याआधीच मृत्यू झाल्याची घोषणा केली.